आज आपण करणार आहोत वांग्याचं भरीत. हे हिरवं वांगं मी घेतलेलं आहे. ह्या वांग्याला जळगावी वांगं असंही म्हणतात. त्यानंतर कोथिंबीर, कांद्याची पात, लसूण, हिरवी मिरची, तेल, इथे हिंग घेतलेला आहे, मीठ, मोहरी, जिरे, हळद, शेंगदाणे आणि इथे कांदा चिरून घेतलेला आहे. आता आपण सर्वप्रथम हे जे वांग आहे ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, तर त्याला हे जे तेल आहे ते आपण लावणार आहोत, जेणे की वांग भाजल्यानंतर ह्याचं जे साल आहे ते लवकर सुटावं म्हणून आपण असं करणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही एक सुरी घ्या आणि सुरीनी ह्या वांग्याला छेद देऊन घ्या, जेणे की जेव्हा आपण वांग भाजू तेव्हा त्याला जी येणारी वाफ आहे ती वाफ ह्यातून निघून जाईल. इथे वाटलं तर तुम्ही थोडंसं बघू शकता की वांग कसं आहे, पण आता मी हे आधी भाजून घेणार आहे. इथे डायरेक्ट गॅसवरती मी हे वांग ठेवलेलं आहे. माझ्याकडे जाळी नाहीये, तुमच्याकडे जाळी असेल तर जाळीवरती हे वांग भाजलं तरी काही हरकत नाहीये. तर हे वांग आपण एकीकडे भाजून घेऊ, तर दुसरीकडे मिरची, लसूण, शेंगदाणे हे थोडंसं परतवून घेऊयात तेलावरती. तर प-, सर्वप्रथम वांग भाजू देऊयात. पूर्ण काळं छान वांग भाजायचं आहे. इकडे आपलं गॅसवरती वांग भाजतंय तोपर्यंत मी इकडे कांद्याची पात आणि कोथिंबीर चिरून घेते. त्याचबरोबर आपण लसूण आणि मिरची सुद्धा परतून घेणार आहोत. तर आधी आपण कांद्याची पात बारीक चिरून घेऊयात. ही जी कांद्याची पात आहे ती आपण काही फोडणीत टाकणार नाही आहोत. ही आपण भरीत वगैरे वांग बारीक करून टाकल्यानंतर मग त्याच्यावरती टाकणार आहोत. तर खूप बारीक चिरून घ्यायची आहे, म्हणजे दाताखाली ती येणार नाही. आणि मध्ये मध्ये आपलं वांग सुद्धा बघायचं आहे. तर अशा पद्धतीने कांद्याची पात आणि कोथिंबीर आपण चिरून घेऊयात. आता इथे पात चिरून झाली आहे, तिथेच मी कोथिंबीर बारीक चिरून घेणार आहे.
एका साईडला आपलं वांग भाजतंय तोपर्यंतच आपण ही सगळी तयारी आणि फोडणीला सुरुवात करणार आहोत, कारण कांदा परतेपर्यंत आपलं वांग थंड होऊन आपण त्याचं साल काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने कोथिंबीर, कांद्याची पात चिरून झालेली आहे. कांदा मी आधीच चिरून ठेवलेला होता. आपलं वांग पूर्ण भाजून झालंय की नाही हे कसं कळेल, तर एक सुरी घ्यायची आणि वांग्याच्या मधोमध टाकायची. ती अतिशय क्लीन येते, म्हणजे आपलं वांग भाजून झालेलं आहे. देठाच्या इथे पण टाकून बघायचं, आपलं वांग छान भाजून पूर्ण झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि हे जे वांग आहे ते आपण मगाशी जो चॉपिंग बोर्डवरती आपण कांद्याची पात आणि हे चॉप केलं होतं त्याच्यावरतीच मी ठेवणार आहे. आपण ह्या वांग्याला तेल लावून मग भाजलेलं आहे. आता मी एक असं बाउल घेतलेलं आहे स्टीलचं, ते ह्याच्यावरती झाकून ठेवणार आहे, जेणे की ते वांग पूर्णपणे थंड होईल आणि ते साल सुटायला अतिशय सोपं जाईल. आता आपण ह्या कढईत लसूण आणि मिरची परतून घेऊया. सर्वप्रथम मी थोडंसं तेल टाकतीये. तर आपल्याला ॲक्च्युली ठेचा बनवून घ्यायचा आहे मिरचीचा, जो छान लागतो. हे आपण कच्चं वाटून घेतलं तरी चालतं, पण जर मिरच्या परतून घेतल्या तर त्याची चव अतिशय चांगली लागते. जर तुम्ही वांग चुलीवरती भाजत असाल तर तुम्ही ह्या मिरच्या चुलीवरती भाजून जरी देखील भाजून घेतल्या तरी देखील त्या खूप छान लागतात. तर मी इथं थोड्या हिरव्या मिरच्या परतून झाल्या की मग लसूण टाकणार आहे. मिरच्या परतलेल्या आहेत, आता हा जो लसूण आहे तो मी टाकणार आहे आणि तो देखील छान परतून घेणार आहे. तुम्ही लसूण आणि मिरची तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आपल्याला खूप जास्त लसूण परतायचा नाहीये. तर आता आपलं हे झालेलं आहे, आपण गॅस बंद करूया. माझ्याकडे एक खलबत्ता आहे, या खलबत्त्यातच मी हे वाटून घेणार आहे. मी डायरेक्ट त्या खलबत्त्यातच काढतीये. आणि आता ह्या कढईत आपण लगेच शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तर शेंगदाणे सुद्धा आपल्याला थोड्याशा तेलावरती भाजून घ्यायचे. शेंगदाण्याचा कूट टाकतात भरितामध्ये काही जण, पण जर तुम्ही असे भाजलेले शेंगदाणे घातले थोड्याशा तेलावरती परतून घ्यायचे ते आणि नंतर खलबत्त्यात अर्धवट कुटून घ्यायचे, जेणे की ते क्रिस्पी लागतात.
तर अशा पद्धतीने आपण आता शेंगदाणे देखील भाजून घेऊयात. मी सेपरेट तेल काही टाकलेलं नाहीये, जे आपण मिरची आणि लसूणसाठी वापरलेलं होतं, तर त्याच तेलात हे शेंगदाणे छान भाजून घेणार आहे. तुम्हाला वाटलं तुम्ही छान तेलात शेंगदाणे तळून घेऊ शकता, आणखीन छान लागतील ते. आता आपले शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. मी गॅस बंद करते आणि तसेच ह्या कढईत ते ठेवून देते. आता आपण वांग जे झाकून ठेवलं होतं ते काढूयात. अजूनही वांग्याला वाफ आहे. तर ह्या वांग्याची जी वरची साल आहे ती आपण आता काढून घेऊयात. तुम्हाला हवं तर तुम्ही पाण्याचा हात घेऊ शकता. तर अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर वांग्याचं हे जे वरचं कवर आहे किंवा साल आहे ती खूप पटकन निघते. अजूनही वांग थंड झालेलं नाहीये, पण मी आता काढून घेणार आहे. तर हात थोडे काळे होतात, पण जर वांग्याला छान तेल लावलं असेल आणि फक्त आपल्या ह्या दोन बोटांनीच आपण हे वांग्याचं सगळं जे काही साल आहे ते काढून घ्यायचंय. वांग पण छान भाजलेलं हवं. आणि त्यानंतर आपण हे वांग मधोमध फाडून बघणार आहे की सगळं व्यवस्थित आहे की नाही. तर मी आता हे आधी सगळं काढून घेते. आता इथे वांग माझं सगळं सोलून झालेलं आहे, मध्ये मध्ये राहिलेलं आहे. काही जणांना हे आवडत नाही, तर तुम्ही हे थंड पाण्याने धुवून घ्या, पण मला हे थोडंसं जे कवर राहिलेलं असतं ते आवडतं. आता देठ तसाच ठेवून आपण वांग मधोमध कापून घेणार आहोत आणि त्यात काही नाही आहे ना किडा किंवा अळी, कधी कधी वांग्यामध्ये असते, आपण बघून जरी घेतलं तरी त्यात असू शकते, त्यामुळे व्यवस्थित बघून घ्यायचं. तर आता हे वांग छान आहे, तर मी ह्याचा देठ जो आहे तो कापून घेतेय. आणि हे वांग आता ज्या बाऊल आपण झाकलेला होता त्याच बाऊलमध्ये मी घेणार आहे. आपल्याला हे वांग छान ठेचून घ्यायचं आहे, तर सर्वप्रथम ह्याला थंड होऊ देत आणि मग आपण ठेचून घेऊयात. आता इथे जे वांग होतं ते थंड व्हायची मी वाट नाही बघत आहे, तर ह्या खलबत्त्याचा जो बत्ता आहे त्यांनीच मी हे छान स्मॅश करून घेणार आहे. जळगावच्या लोकांकडे एक लाकडी बाऊल असतं आणि त्याला असाच लाकडी बत्ता असतो, त्यांनी ते हे छान मिक्स करून घेतात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. काही जणांना ते बारीक नाही केलं तसंच टाकलं तरी चालतं.
माझ्याकडे असं बारीक केलेलं वांग आवडतं, त्यामुळे मी हे वांग असं ठेचून घेतलेलं आहे. त्यानंतर हे आता असंच बाउलमध्ये ठेवूयात. मगाशी जे आपण मिरची आणि लसूण घेतलेलं होतं भाजून, तर ते आपण ह्या खलबत्त्यामधून वाटून घेणार आहोत. आता हे आपल्याला काही खूप बारीक नाही वाटून घ्यायचंय, तुम्ही मिक्सरवरती काढलं तरी काही हरकत नाही. मला हे असं ठेचलेलं आवडतं, त्यामुळे जेव्हा वेळ असतो तेव्हा मी अशा पद्धतीने करते आणि वेळ नसेल तर मिक्सरवरती ह्या गोष्टी मी फिरवून घेते. तर आता आपलं लसूण आणि जे मिरची घेतलेली होती आपण, तर ती वाटून झालेली आहे. आता ह्याच खलबत्त्यात मी जे भाजलेले शेंगदाणे होते ते ओबडधोबड वाटून घेणार आहेत. आपल्याला ह्याचा कूट नाही करायचा आहे, तर हे आपल्याला छान फक्त एका शेंगदाण्याचे दोन ते चार भाग होतील एवढंच आपल्याला ते वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने खूप हलक्या हाताने आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. मी आता हे वाटून घेते. तर आता शेंगदाणे आपले छान वाटून झालेले आहेत, तर आपण ते देखील काढून घेऊयात. आपल्याला खूप बारीक नाही करायचे शेंगदाणे, ओबडधोबडच आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला शेंगदाणे बारीक करून घ्यायचे, जेणे की शेंगदाणा दाताखाली आला पाहिजे. तुम्हाला सालं आवडत नसतील तर शेंगदाणे थंड झाल्यानंतर तुम्ही त्याची सालं काढून घ्या आणि मग त्याला बारीक करा. तर अशा पद्धतीने आपला शेंगदाण्याचं जे काही कूट आहे किंवा ओबडधोबड शेंगदाणे आहेत तर ते देखील तयार आहेत. आपण फोडणीची तयारी करूयात. आता इथे आपली भरिताची सगळी तयारी झालेली आहे. हे भरिताचं वांग जे भाजून साल काढून स्मॅश करून ठेवलेलं आहे, कांदा, कांद्याची पात, ओबडधोबड केलेले शेंगदाणे, त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण, इथे कोथिंबीर आहे, हिंग, तेल, मोहरी, जिरे, हळद आणि मीठ. तर आता मी इथे कढई तापत ठेवलेली आहे, तर त्या कढईत आपण तेल टाकूयात आणि भरिताला तेल जास्त लागतं त्यामुळे मागे पुढे बघू नका. गॅस मोठा करते. आता आपण तेल तापलं की लगेच मोहरी टाकणार आहोत, जिरे टाकणार आहोत आणि जो हिरव्या मिरची आणि लसूणचा ठेचा आहे तो टाकणार आहोत. आता तेल छान तापलेलं आहे, तर जी मोहरी घेतलेली आहे ती मी टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मोहरी छान तडतडू द्यायची आहे, कुठल्याही गोष्टीची घाई करायची नाही आहे. त्यानंतर जिरे टाकायचे आहेत. तर मी आता गॅस जो आहे तो बारीक करते. जिरे टाकलेले आहेत चवीनुसार. त्यानंतर लगेच आपण जे हिंग घेतलेलं होतं ते हिंग टाकणार आहोत.
हा जो लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा केला होता तो आपण परतायला टाकणार आहोत. आधी तेल छान तापवून घ्यायचं आणि त्यानंतर ही फोडणी करायची. तर आता आपलं हे पण छान परतवून झालेलं आहे. तर आपण जो कांदा आपल्याला परतायचा आहे तर तो कांदा आपण पूर्ण एक कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा, तर तो आपण टाकून देऊया. आणि आता गॅसची फ्लेम थोडी मोठी केली तरी काही हरकत नाहीये. मी हळद तेलात टाकत नाही. आता थोडासा कांदा परतत आला की मी त्यात हळद टाकणार आहे. तर आपण आता आधी कांदा परतून घेऊयात. आता कांदा थोडासा परतलेला आहे. तर तुम्हाला कांद्याला जर थोडासा गुलाबी रंग हवा असेल तर थोडंसं मीठ टाकायचंय, अगदी थोडंसं. आणि थोडं मीठ परतल्यानंतर मग हळद टाकायची आहे, जेणे की जो आपला कांदा आहे त्याचा रंग गुलाबी होतो. तर आता मी हळद देखील टाकणार आहे. हळद तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. यात अजूनही तेल टाकलं तरी bharit छानच लागणार आहे, पण आपण थोडंसं तेल कच्चं टाकणार आहोत. तर इथे हळद आपली टाकून झालेली आहे. थोडं आपण अजून परतून घेऊयात आणि त्यानंतर उरलेले जिन्नस टाकूयात. आता कांदा परतून झालेला आहे. तर मी हा जो कांद्या कांद्याची पात घेतलेली होती तर ती अर्धी आत्ता टाकणार आहे. त्यानंतर कोथिंबीर देखील अर्धी टाकणार आहे आणि बाकीची वरतून टाकणार आहे. तर हे थोडंसं परतलं की लगेच आपण आपलं जे वांग भाजून घेतलेलं होतं ते टाकणार आहोत आणि आपण त्याला छान परतून घेऊयात. हे जे आपण bharit करतोय तर ते साधारण दोन माणसांच्या सर्विंगचं होतं. याबरोबर आपण गरमागरम भाकरी करणार आहोत आणि bharit आणि भाकरी असं मस्त एन्जॉय करणार आहोत. तर असं हे छान परतून घेऊयात. जर तयारी झालेली असेल तर bharit व्हायला जास्त वेळ लागत नाही. आता उरलेली कोथिंबीर आणि कांद्याची पात हे मी टाकून देणार आहे मिश्रणात. आणि हा जो आपण ओबडधोबड शेंगदाण्याचा कूट केला होता तो देखील टाकून घेणार आहे. आपल्याला ह्याला एक दणदणीत वाफ द्यायची आहे, जेणे की bharit सगळ्या मसाल्यांमध्ये छान मुरलं जाईल आणि त्याची चव अजून वाढेल. तर आता आपल्याला आपण मीठ टाकलेलं नव्हतं तर चवीनुसार आपण आता मीठ टाकूयात भरितात. तर अशा पद्धतीने आपलं हे जे bharit आहे ते एक वाफ दिल्यानंतर तयार होणार आहे.
जर वांग भाजलेलं असेल आणि तयारी झालेली असेल तर ह्या भरिताला फक्त पंधरा मिनिटं लागतात. आणि काही गोष्टी ह्या तुम्ही पॅरलली करायच्या, म्हणजे वांग भाजत असतानाच शेगडीवरती दुसऱ्या साईडला जिन्नस भाजायला घ्यायचे. तर आपण आता ह्याला झाकण ठेवून एक वाफ देऊयात. इथे मी आता छान झाकण ठेवलेलं आहे आणि दोन ते पाच मिनिटांची वाफ आपण देणार आहोत. गॅस जो आहे तो मी मीडियम टू लो केलेला आहे. तर आपली आता वाफ झालेली आहे देऊन, मी झाकण काढतीये आणि छान आपलं भरीत तयार आहे. खमंग असं भरीत आणि गरमागरम भाकरी, मस्त बेत. तर आपण आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. इथे आपलं छान भरीत तयार आहे आणि आता मी यात थोडं शेंगदाण्याचं लाकडी घाण्याचं जे तेल आहे ते टाकणार आहे, त्यांनी अजून चव वाढते. आणि लाकडी घाण्याचं जर शेंगदाणा तेल असेल तरच तुम्ही हे या भरितात घाला, अजून छान लागतं. तर आपलं असं छान जळगावी वांग्याचं भरीत तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कळवा आणि काही सजेशन्स असतील तर त्या पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.